मला साशंकता आहे. संविधान कितीही पवित्र असलं, चालवणारे शासक जर नालायक निपजले तर या संविधानाला काही महत्व राहणार नाही. आणि दुर्दैवानं त्यावेळी बाबासाहेबांनी एक कमिटमेंट अशी केली होती की एखाद्या पक्षाच्या हाती जर प्रचंड बहुमत आलं असेल आणि जगा भारत पूर्ण देशभर त्याची सत्ता असेल तर या संविधानाला धोका निर्माण होऊ शकतो. अशा वेळी संविधानाचे उपासक घराघरात निर्माण होणे गरजेचे आहे. हे बाबासाहेब आंबेडकरांचं पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासचं संविधान सभेतील शेवटचं भाषण. सव्वीस नोव्हेंबरला बाबासाहेबांनी संविधान अर्पण केलं आणि काल प्रजासत्ताक दिन साजरा झाला. सव्वीस जानेवारी सकाळी सहा वाजतापासून सर्वांना देशभक्तीचा एवढा झटका बसला. सकाळीच उठल्याबरोबर ऐ मेरे वतन के लोगो, बरोबर सकाळी आणि नंतर बारा नंतर सर्वांनी तो हॉलिडे साजरा केला. इथं कुठली प्रजा नाही, प्रजेची सत्ता नाही. पंधरा ऑगस्टला देश जरी स्वतंत्र झाला तरी सोळा ऑगस्टला अण्णाभाऊ साठेंनी मोर्चा काढला होता आणि नारा दिला होता, ये आजादी झूठी है क्योंकि देश की जनता भूखी है. म्हणून भारतरत्न पुरस्कार जो झाला काल, लता मंगेशकरांना दिला, जिवंतपणी खासदारकी दिली. लता दिदी, तुमचं गाणं जिथं थांबतं दोन नंबरच्या स्वरावर, मात्र पंचम मध्ये तिथून पंचमची सुरुवात कडूबाई खरात करतात, लक्षात घ्या. ही आमची बहुजनांची ताकद. जिथं भीमसेन जोशी थांबतात तिथं वंदनीय प्रल्हाद शिंदेचा स्वर सुरू होतो. त्या पठडीतले आम्ही लोक आहोत. म्हणून आता इथून पुढची लढाई निर्णायक आहे. आपण संविधानाचे उपासक आहात एवढं लक्षात ठेवा. कालचा सूर्य त्यांचा होता, आजचा सूर्य ही त्यांचाच आहे. कालचा सूर्य त्यांचा होता, आजचा सूर्य ही त्यांचाच आहे. उद्याचा सूर्य शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांच्या अनुयायांचा असेल, एवढं लक्षात ठेवा. नगर जिल्ह्यामध्ये, अरे मी कोणासमोर बोलतोय, ज्या लोकांना लिंबू आणि मिरची जेवणासोबत खातात हे आम्हाला बहुजनांना शिकवावं लागतं. ते घरी बांधण्यासाठी नसतात. दारावर लिंबू आणि मिरच्या बांधणारे आपल्या बहुजन समाजाला काय संविधान सांगावं? संविधानाचं आर्टिकल एकोणीस नुसार मला इथं बोलण्याचा अधिकार आहे, त्यांना संसदमध्ये जाण्याचा अधिकार आहे. बाबासाहेबाच्या संविधानात ती ताकद आहे. मेरे भीम ने कलम उठाई और इस देश का संविधान बन गया. संविधान की ताकद तो देखो, एक चाय बेचने वाला भी इस देश का पंतप्रधान बन गया. चहा विकला की नाही यावर शंका आहे. फक्त भाषणात ऐकलं मी, मेरा भाई और बहनों, उन्नीस सौ पचहत्तर में वडनगर गुजरात के स्टेशन पर जब मैं चाय बेचता था, तिथं रेल्वेच नव्हती ना त्या वर्षी, चहा विकला कुठं? थोडं बनवतं काही लिमिट आहे का नाही? म्हणून आमची लोक थोडी भाषणाच्या आहारी जाऊन भावनिक होतात, नाचवतात, तुम्हाला येतं. पण माझी विनंती आहे आपल्याला, थोडे जागे व्हा, जागे राहा, कारण आमचा ओबीसी समाज खूप शांत आहे. आता बघा ना, विराट कोहलीवर एवढे मेलेत. आता हे आमचे, आता ते तीळ संक्रांत होती ना, झुंडाच्या झुंडा निघाला आहे. परळीला काल मी नाव ऐकलं, विराट कोहलीच्या बॅटला नमस्कार करते वाकून आणि गोल्डीचं नाव घेते तीन गडी राखून. अरे वा म्हटलं ताई, एक पाऊल पुढेच आहे तुमचं.
आता कशाला अंमल प्रबोधन? फक्त एक आहे, हे तीन महिने आमच्या हातात आहेत. जेवढा आम्हाला शर्थीचे प्रयत्न करता येतील तेवढे आम्ही करू. भारताचं संविधान वाचू. एकदा जय जयकार करा. मी म्हणेन भारतीय संविधानाचा सर्वांनी विजय असो म्हणायचं, प्रत्येकाने म्हणायचं. प्रत्येक जो इथं बाबासाहेबांना मानतो त्या प्रत्येकाने, मागं सिंगर सर्व उभे आहेत, सर्वांनी संविधानाचा विजय असो म्हणायचं. कारण मी दुसऱ्या नाऱ्यामध्ये मग वेगळी कमिटमेंट करणार आहे, मग म्हणू नका आम्ही उगा म्हटलं नाही. भारतीय संविधानाचा एवढा थंड नारा दिल्लीच्या बहिऱ्यांपर्यंत तर जाऊ द्या निदान. आता वर्ष बंगल्यावर निघून नेला तुम्ही, जोरदार नारा द्या. भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. एवढं बोलूनही ज्यांनी विजय असो असं म्हटलं नाही, बदलापूरला पॅथॉलॉजी लॅब आहेत का? उद्या सकाळी एक रक्ताचा नमुना तिथं देऊन द्यायचा आणि डॉक्टरांची भेट घ्यायची. रिपोर्ट सर्व ओके आले, पण मी विजय असो का म्हटलं नाही? डॉक्टर सांगेल थोडी भेसळ आहे, बाकी ब्लड रिपोर्ट तुझे ओके आहेत. आता एक फायनल नारा, भारतीय संविधानाचा. यस, जो दौर है दुनिया का उस दौर से बोलो, बहरों का इलाका है जरा जोर से बोलो. मला वेळ कमी पडला, नाहीतर आज या बदलापूरमध्ये एक संविधानाची पाळंमुळे इथं रोवली असती. तरी प्रवीणजी राऊत आणि त्यांच्या पूर्ण टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात. आदर्श शिंदे साहेब या ठिकाणी आहेत, ते सुद्धा आपलं मनोरंजन करतील. फक्त मनोरंजन त्यातून घेऊ नका, जे दिवसला गेलंय आपल्याला ते सुद्धा जाणून घ्या. भीमा कोरेगावचं गीत मला त्यांचं ऐकायचं आहे. मी येण्यापूर्वी जर सादर झालं असेल तर ठीक आहे, नसेल झालं तर त्यांनी परत एकदा वन्स मोर करावं अशी त्यांना विनंती करून इथं थांबतो. जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान. Thank you so much.